पाचोड इथं आमचं माझी शाळा ह्याचं शूटिंग चालू आहे आणि आमची सगळी टीम आली आहे रॉयल इन वरती जेवायला.
चटकदार जेवणासाठी आणि राहण्याच्या उत्तम सोयीसाठी नक्की व्हिजिट करा Hotel Royal Inn. Check out description for more details.
या, तुला माहिती की नाही शाळेत काय काय व्हायले आपल्या?
काय चाललंय?
आपल्या वर्गातल्या बावरे सरांच्या मुलीला चिठ्ठी दिली ब वर्गातल्या मुलांना.
काय?
हो.
ब वाल्यांनी?
हो य.
आणि चिठ्ठी दिली आणि ती पण तुकडीतल्या पोरगीला.
हो. हो य.
अरे ते बघ, तिकडून यायला लागली ती.
चल, त्यांना आता दाखवू ही तुकडीवाली काय चीज आहे. तांबे, कुठं चाललाय?
मुतायला येतोयस का?
तुम्हाला तिकडे मुता द्यायची काहीच गरज नाही, कारण आम्ही ना तुम्हाला आता हितच मुतावणार.
सगळ्या ऐकलं का काय म्हणते ती? मुतवणार आहेत ते पण आपल्याला.
लाल्या, तुला माहित नाही का, तुकडीवाल्यांना आपण कामाला ठेवलंय ह्याच्यासाठी.
ए, तुम्ही काय केलं तुम्हाला माहितीये का?
काय केलं?
तुम्ही ब तुकडीतले असून बावरे सराच्या पोरगीला चिठ्ठी लिहिताय, आणि ती पण अ तुकडीतल्या पोरगीला. तुमची लायकी काय ब तुकडीतल्या पोरांची? हा, अ तुकडीतल्या पोरीशी बराबरी करताय आणि ती पण बावरे सराच्या पोरगीला चिठ्ठी लिहिताय.
सगळ्या विराज बावरेला राग आला रे.
होते.
हा ना.
ए बावरे नाही, सावंत आहे आडनाव माझं, लक्षात ठेवायचं.
अरे हे तू लक्षात ठेव, सावंत आहेस ना, मग माऊचा भाऊ असल्यागत का करतोयस? हा कसं आहे ना, विराज सावंत हुशार विद्यार्थी अतुकडीतला. आम्ही काय बी करीन, आम्ही त्या बावरे सराच्या पोरीला चिठ्ठी देईन, नाहीतर अजून काय देईन ते आमचं आम्ही बघू. तू नको याला पड्यात करू, कळलं ना? कसं आहे ना, खरं तर ती चिठ्ठी आम्ही दिलीच नव्हती, हे कोणीतरी कांड केले आमच्यावर.
<laughs> म्हणजे ह्यांना बावरे सरांनी फुकटचं मारलेलं वाटतं.
हा, त्याच फुकट मारलेल्याचा खरा हिशोब कधी काढीन ना तुम्हाला कळणार पण नाही. छग्या, मला तर असं वाटतंय ह्यो कांड आहे का नाही ह्याच अतुकडीवाल्यांनी केला असणार.
हे तुमच्यासारखी फालतूगिरी करत नाही.
ए गाणी आहे, तू तर गपच बस. ह्याच्या भावकीतला असला म्हणून काय झालं, तुला असा तसा सोडणार नाही, लय हानी.
गण्या करतो शानपत्ती, गण्याची बायको मेणबत्ती, गण्या गेला हागायला, बायको गेली बघायला.
ए
काय रे सारखं तुमचं अतुकडी अतुकडी ब तुकडीवाले गंड, अतुकडीवाले हुशार. किती टक्के आहेत तुला?
90.
छग्या, ह्याच्या टक्क्यांमध्ये आपण दोघं बी पास केला का? एक काम करा, तुम्ही एक कागद घ्या, त्याच्यावर तुमचे मार्क लिहा, हा तो कागद सुरळी करा आणि डायरेक्ट तुमच्या हा तुम्ही जो विचार केला ना <laughs> तेच करा. सारखं तुकडी अ तुकडी अ तुकडी तिच्या आईला असा मारीन ना, असा मारीन ना, अख्खी अ तुकडी म्हणून ब तुकडीवाली लय हानत्यात बाबा, समजलं ना? कारण माझं नाव आहे लल्ल्या आणि मी करतो चड्ड्या वल्ल्या.
आणि मी छगन मगन नडे, हम खडे तो अतुकडी से बडे. कसं?
तुम्ही म्हणाल तस. सारखं आपलं तुकडी चालली गे तुकडी करते.
इकडं काय काम आहे तुमचं? कशाला आलं माझ्यापाशी? जा, ठेवू द्या मला.
काय रे, मॉनिटर झालाय म्हणून स्वतःला लय शहाणा समजतोयस का? तुझं हिकडचं थोबाड आहे ना तिकडं करीन बघ.
आणि ये पोरं बरोबरच बोलतात रे. एक गोष्ट लक्षात ठेव, जर का नादी लागला ना मग सांगते तुला. चल ग. काय ग, त्याला मस्का लावायला आलाय का? तो मॉनिटर झालाय म्हणून वर्गाचा? बोला की आता मस्का लावायला चाललाय ना त्याला. तुझं काय काम आहे ते बोल. एक मिनिट, जर तुम्ही त्याला मस्का लावायला आला असाल ना तर काहीही उपयोग होणार नाही त्याचा, कारण तो एक नंबरचा भित्रा आहे, भित्रा. तुझं काय काम आहे का इथं? चल ना निघ, चल गे. भित्रा कुठं.
लल्लन शेठ आणि छगन शेठ, काय ठरलेलं आपलं?
काय?
पोरींबर कुणी बोलायचं नाही.
हो.
मग ह्यो ढुंगण्या बोलताना गावलाय पोरींबर.
अरे डुंगण्या, एवढं सांगून सुद्धा पोरींशी बोलत बसलायस होय?
मी नाही बोलत होतो पोरींबारे, खोटं बोलतोय या.
खोटं बोलू नको ना तर मुस्काडीन.
अच्छा ती वय, सोडा 2 मिनिटं, 2 मिनिटं सोडा. हा ती वय, अहो त्या पुरी माझ्यापाशी आलत्या, हात जोडत होत्या, कारण मी मॉनिटर झालोय ना. ते बोलत होत्या फळ्यावर माझं नाव लिहू नकोस, माझा डबा आणि चॉकलेट देईन तुला, असे हात जोडत होते माझ्या समोर. कळलं का? मी त्या पोरींना भाऊ पण दिला नाही, निघा बोललो. गेल्या उडत त्या पोरी.
खरं बोलतोयस का तू हे सगळं?
हो खरं बोलतोय.
खरं बोलतोय का रे?
खोटं बोलतोय ह्यो.
अहो काय सांगू, खरं बोलतोय.
ठीक आहे ठीक आहे, एवढ्या वेळेस तुला माफ करतो, पण इथनं पुढं तो डोंगण्या गाव मग तुला दाखवतो. जर पोरींसोबत बोलताना गावला ना तुला लालच करतो. जा चल.
धन्यवाद धन्यवाद.
अरे आम्हाला तुझ्याशी काहीतरी बोलायचंय.
काय काम आहे?
आम्हाला असं समजलंय तू वर्गाचा वर्गमंत्री झालायस. आम्हाला तर खूप जास्त आनंद झाला रे. हो रे, आम्हाला खूप आनंद झालाय तू वर्गमंत्री झालायस तर.
Thank you. तुम्हाला खरंच वाटलं मी मॉनिटर व्हावा?
हो हो, आणि तू ना बघ लय भारी आहेस आणि लय गोड आहेस.
आम्ही ना तुला खाऊ देऊ, डब्बा तुझ्यासाठी छान छान काय काय बनवून आणू.
काय काय आणणार तुम्ही डब्यातून मला?
गुलाबजाम, वडापाव,
लाडू.
पण ह्या बदल्यात तू आमच्या तिघींचं पण नाव फळ्यावर एकदा सुद्धा लिहायचं नाही, समजलं? हो. आम्ही कितीही मस्ती केली, किती दंगा केला तरी आमचं नाव फळ्यावर लिहायचं नाही, बरं का?
मला काय याड लागले का तुमचं नाव लिहायला?
ए, काय चाललंय तुमच्या तिघींचं ग इथं? हा काय ग, काय करताय तिघी इथं? आधी त्या दोघी आल्या, ह्याला मस्का लावून गेल्या, आता तुम्ही तिघी जणी आलायसा. अगं यो वर्ग मंत्री झालाय, कुठला मंत्री नाही.
काय ग Shalu, आमच्या तिघींचं काय चाललं असेल तर मधी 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 येत असती. तुला काय कामधंदा नाहीये का दुसरा? अगं आम्ही मस्का नव्हतं मारत त्याला, आम्ही असं सहज बोलत होतो त्याच्याशी.
हो ना, मस्का नव्हतो मारत, सहज बोलत होतो. बास करा तुमचा मस्का, आता संपला असेल तो बी. आणि ह्याला ना मस्का लावून काय बी उपयोग होणार नाही तुमचा, कारण ह्यो एक नंबरचा भित्रा आहे, भित्रा. आणि काय र, वर्गमंत्री असशील तुझ्या जागी, लय नाटकी करायची नाही तिकडं. आणि काय बघतीस असं बारक्या म्हशीसारखा, असं एक नाक फोडीन ना लाल होईल एका दणक्यात. चल निघ.
मॉनिटर प्रद्युम्न, चला जेवण करून घेऊ.
नको, मी घरी जाणार आहे जेवाय.
बरं बरं, मी आलो मग डबा पण.
चालतंय.
तुम्हारा अभिनंदन प्रद्युम्ना, तू मॉनिटर हो गया ना?
मग मी काय नाचू?
असं कसं बाता करतोय तू माझ्यासोबत? मैं अच्छे से बाता करती ना?
अच्छे से काय अच्छे से, धर मराठी नाही धर हिंदी नाही, नीट बोल.
मैं ऐसे ही बाता करती. मी इधर तेरा कौतुक करायला आली ना.
मेरे को नहीं चाहिए तेरा कौतुक. आईला मी काय बोलतोय, मला नाही पाहिजे तुझं हे कौतुक, जा इथून.
निघ आया मोठा मॉनिटर बनायला.
चल जा.
बडे बडे बात्या, ढुंगणा खातो लात्या.
चल निघ. दुपारच्या सुट्टीत सगळा मूड खराब केला.
ए खरं काय झालं? कोणत्या टेन्शन मध्ये?
अरे पोरी मैत्री करण्याच्या लायकीच्या नाही त्या.
का, काय झालं प्रद्युम्न?
अरे त्या तिघी, मी मॉनिटर झालो ना म्हणून त्या तिघी चौघी मला मस्का मारायला होत्या. बोलत होत्या फळं माझं नाव नको लिहू, तुला डबा देते खायला. तितक्यात ती Shalu काजल आपल्या शाळेची आली, म्हणायला लागली चुकून मॉनिटर झालाय, बोलते भित्र आहे भित्र. Shalu काय मैत्रीच्या लायकीची नाही. ती बा छगन आणि ललन बरोबर बोलत होते, पोरी काय मैत्रीच्या लायकीचे नसतात.
अशी बोलली होय Shalu?
काय ग, काय शोधतीयस?
अगं माझा डबाच की गावना.
अगं बघ ना नीट, असेल तिथंच.
अगं नाही तर बघ की, सकाळीच ठेवलं होतं तर गावना झालाय.
ऐ शाले, आता तुला काय झालं? सारखीच रडत असतेस बघ. ते गप्प बस आणि ते पहिलं रडणं थांबव जरा.
अगं काय झालं हिला, का रडते ही?
अगं माझा डबाच गावना झालाय.
नक्की आठव, तू घरनं आणलंयस ना? नाही तर तुझ्या या रडारडीच्या नादात घरीच राहायचा.
अगं नाही तर मी स्वतः भरले तर डबा.
अगे शाले, बघाव काय बोंबलत असते ग. काय झालंय? अगं ठीक आहे ना मग, आता हा डब्बा खा, नंतर आपण तुझा डब्बा शोधूया ना.
नाही बाई, माझी आई मला लय हाणल.
छगन शेठ बघितलं का? हिला हिचा डबा सांभाळायचा होईना आणि हिला वर्ग सांभाळायचंय, मॉनिटर व्हायचंय, मॉनिटर हिला.
ए शाले, चल सरांकडं, बघतील मग ते काय करायचं ते. उठ चल.
ए कशाला सरांकडे जायचं, आपणच मिटवू की हा मामला. सरळ जायचं आणि चांगलंच झापायचं.
कुणाला?
कुणाला काय, असलं कांड करणाऱ्या पोरांना.
म्हणजे तुला आपल्या वर्गातल्या पोरांबद्दल म्हणायचंय का?
अगं मग असली कांड दुसरं कोण करणार आहे? अगं ह्यांच्याशिवाय तुझा डबा कोण चोरणार आहे?
अगं प्रिया थांब, कशाला ना आपण उगाच त्यांच्या नादाला लागायचं, उगाच वाद होतील.
बघ मी हाय खंबीर.
अगं लक्ष आहे तुझं सगळं बरोबर आहे, पण विषय कोणाचा आहे? शालूचा. जरा विचार कर, पोरं जर का सापडली तर लय मार खातील बघ. जरा विचार करून बघ. हो ना Shalu?
या पोरींना ललन शेख कुठली गोष्ट कुठे ठेवली हीच कळत नाही आणि पुढं पुढं करायची लई सवय.
चल, लयच नाटकी झाली बघ यांची. आपण जाऊया सरांकडे, चल.
जावा जावा, आधी डबा शोधा मग सराकडे जावा, नाहीतर उपाशी राहावं लागेल आजच्या दिवस.
या मुलींना. Shalu, नक्की कुणी डबा चोरला असं वाटतंय तुला?
बाई, मला ना वाटतंय या मुलांमध्येच कोणतरी माझा डबा चोरलाय.
नक्की?
हो.
ठीक आहे. मुलींनो, तुम्ही जागेवर बसा. आता मला सांग, कोणत्या मुलाने तुझा डबा चोरलाय असं वाटतंय तुला?
आत येऊ का बाई?
एवढं हात पुढे कर. आत येऊन विचारतो निर्लज्जासारखा आत येऊ का म्हणून. शाळेत शिस्त महत्वाची आहे. मॉनिटर आहेस ना?
हो.
कुठे गेला होतास?
घरी जेवाय.
हिचा डबा चोरीला गेलाय. लक्ष कुठे असतं तुझं? हा प्रद्युम्न दृष्टद्युम्न दुमणे तुमच्या सगळ्यांची झडती घेईल आणि ज्याच्या दप्तरात डबा सापडेल ना त्याला मी कडक शिक्षा देणार आहे. प्रद्युम्न, सगळ्यांची झडती घे जा.
ठीक आहे बाई.
हे बघा, डबा सापडायच्या आधीच स्वतःहून सांगा डबा कुणी चोरलाय, शिक्षा कमी होईल. अरे माठ बसलायस काय?
काय बाई?
सगळ्यांची झडती घे म्हणलं ना. उठ, दप्तर चेक कर.
ठीक आहे बाई.
सापडेल, रडू नकोस, थांब जरा.
दप्तर दे. ह्याच्यात नाही बाई. ह्याच्यात पण नाही बाई. हे लल्ल्या, दप्तर काढ.
लल्लन शेट वरनं डायरेक्ट लल्ल्या. अय डोंगण्या, आमच्याकडे नाही डबा.
बाई
देतो देतो. ए त्याला दप्तर दे.
दगड
लागतात आम्हाला.
काय पाणी नसल्या धुवायला.
ए डबा शोधून जा, नाही ना डबा.
बाई, ह्यांच्याकडे पण नाही.
रडायचं बंद कर, सापडेल डबा. घाबरतेस कशाला?
बाई, ह्याच्याकडे पण नाहीये. मोहन, तुझं दप्तर दे.
अरे माझ्याकडे खरंच नाही.
बोलतोय ना ते. बाई, मोहनच्या दप्तरात डबा सापडला.
अहो बाई, मला खरंच नाही माहिती माझ्या दप्तरात कसा आला.
वा मोहन, छान.
नाही बाई, मला खरंच नाही माहिती.
दप्तरात डबा सापडून सुद्धा खोटं बोलतोस? मी तिथं येऊ का तू इथं येतोयस मुकाट्याने?
अहो बाई, खरंच नाही माहिती हो.
तुझ्या दप्तरात हिचा डबा कसा आला?
अहो मला खरंच नाही माहिती माझ्या दप्तरात तिचा डबा कसा आला तो.
हुशार विद्यार्थ्यांकडून ही अपेक्षा नसते. हा, हात पुढे कर, हात पुढे कर, हात पुढे कर, कर पुढे हात कर.
अहो बाई.
पाटी पुस्तक दप्तर वही खडू आणि फळा, दोस्तांच्या दोस्तीचा वर्गात भरला मेळा. पाटी पुस्तक दप्तर वही खडू आणि फळा, दोस्तांच्या दोस्तीचा वर्गात भरला मेळा.
पोरं झाली गोळा अन भरली माझी शाळा. शाळा शाळा माझी शाळा, शाळा शाळा माझी शाळा, शाळा शाळा माझी शाळा, शाळा शाळा माझी शाळा.
वाजले 9 10ला भरणार आमची शाळा. हातामध्ये खडू, मास्तर पांढरा करणार फळा. समोरच्याच्या अंगीवर पेनानं वडली लाईन. करिश्माच्या तोंडावर दिसली डुंग्यासाठी स्माईल. हा एक नंबर आहे शाळा माझी. लेमनाच्या गोळ्या खाऊन पोरं करतात मारामारी. बेंचावरती नाव लिहून दाखवतात कलाकारी. पी सर दिसले मग सुरू ह्यांची पळापळी. गणिताच्या तासानं डोक्यात भरलाय ताप. मारला तेंडुलकर शॉट, फुटली वर्गातली काच. बॅक बेंचर आम्ही वेगळाच आमचा माज. वर्गात संपून डब्बा करतो रिसस मध्ये डान्स. इतिहासाची वही माझी घरी सुटली.
घरी सुटली.
मास्तरनी मारे काठी तुटली.
तिचीच बघा काठी तुटली.
वाजला घंटा संपला टंटा.
चला पळा पळा,
शाळा सुटली पाटी फुटली.
चला पळा पळा. शाळा शाळा ए शाळा शाळा.
लेमनच्या गोळ्या बोटात फुकण्या, शेवटचा बाकानी पोरींच्या वेण्या. Shalu च्या दिल्लावर नाव ठेवलं कोरून, साइन कॉस थिटा यांनी.